नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं गुरुवार दिनांक 26 जून रोजी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तथा वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदर कामटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर प्रसंगी बोलताना जालिंदर कामटे यांनी समाजसुधारक, बहुजनांचे राजे आणि भारतीय लोकशाहीच्या मूल्यांचा पाया रचणारे राजश्री छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी सामाजिक समतेचा पुरस्कार करत शिक्षण, सामाजिक आरक्षण आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कार्य केले. शाहू महाराज हे फक्त इतिहासातील व्यक्तिमत्व नाहीत, तर आजही त्यांच्या विचारांची गरज आहे. त्यांच्या मूल्यांप्रमाणेच समाज घडवणं हीच खरी त्यांना आदरांजली आहे. सदर प्रसंगी प्राचार्य भानुदास रिठे, मुख्याध्यापिका सुरेखा कोलते, पर्यवेक्षक हेमंत जाधव, ज्ञानदेव गायकवाड, शिरीष चाचर, विजय पितांबरे, नितीन देवरे, संदीप खिरड, सुनील काकडे, वैशाली सोमवंशी, वैशाली भैसके, वैशाली वाघमारे, स्वाती डहाळे, शंकर बांगर, विकास मोरे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य भानुदास रिठे यांनी केले. सूत्रसंचालन शंकर बांगर यांनी तर आभार पर्यवेक्षक हेमंत जाधव यांनी मानले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.